नमस्कार फ्रेंड्स, तर मी आहे आज नागपूरला आलेली आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत बाहेर फिरण्यासाठी. आणि एक छानशी अशी जागा माहिती पडली आम्हाला की ती खूपच सुंदर आहे फिरायला. तर विथ फॅमिली आम्ही निघालेलो आहोत आता या ठिकाणी. तर फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर तर आम्ही पेट्रोल पंपवरती थांबून CNG भरून घेतलेला आहे गाडीमध्ये, कारण बिना त्याची तर गाडी निघणार नाही. आणि आम्ही परत चालू पडलो आमच्या डेस्टिनेशनवर. आता रस्त्यामध्ये आम्हाला भूक लागली, तर आम्ही आता एक छानशा ढाब्यावरती आम्ही थांबलो आहोत. तिथे आम्ही, कारण गाडीमध्ये तर गॅस भरला, पण आता आमची बॅटरी पण आम्हाला फुल करायची आहे. तर आता बराच टाईम झाला होता, 2-2:30 वाजले होते. तर आम्ही उतरलो ढाब्यावरती जेवण करण्यासाठी. आता इथे काय खायचं आहे तर आता हे आतमध्ये गेल्यावरतीच कळणार होतं. पण भूक भयंकर लागली होती, ऊन खूपच लागत होतं, कारण बऱ्याच दिवसानंतर एवढं ऊन बघितलं, तर खूप ऊन वगैरे पण होतं. आणि आता आम्ही ढाब्यावरती ऑर्डर केलेला आहे मस्त अशी स्पायसी शेवभाजी आणि तंदुरी रोटी. खूप वर्षानंतर शेवभाजी खाते, ती पण ढाब्यावरची. खूपच मस्त वाटली, खूप टेस्टी होती, तिखट एकदम छान झणझणीत. आणि जेवण करून आम्ही परत निघालो आमच्या डेस्टिनेशनवरती. आणि खूप सुंदर असं वातावरणात इतका सुंदर निसर्गरम्य वातावरण होतं, खूप मस्त वाटत होतं. आणि आम्ही हे चढत होतो डोंगर. आणि जी विचार करा, जर रस्ता इतका सुंदर आहे तर आमचं डेस्टिनेशन किती सुंदर असेल. खूप सुंदर असं वातावरण होतं. आणि आता आम्ही थोड्याच वेळात तिथे पोहोचणार होतो. बस रस्त्याने चालत चालत तुम्ही बघू शकता किती छान आहे. आणि जर कोणी नागपूरचं असेल तर त्यांना नक्कीच माहिती असेल हा रस्ता कुठे. आणि खाली बघा, छान अशी वाहणारी नदी आहे, खाली गाव आहे. आणि ह्या नदीची पण एक स्टोरी आमचे ड्रायव्हर दादा आम्हाला सांगत होते. खूप इंटरेस्टिंग स्टोरी होती, ती मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेलच. पण आता आम्ही पोहोचलो 5 मिनिटात. हे आहे रामटेक मंदिर, जे नागपूरमध्ये आहे. आणि इथे बघा किती सारे माकडे आहेत. तर आमच्या ड्रायव्हर दादाने आम्हाला सांगितलं होतं की हातात तुमच्या जर काही जरी दिसलं तर ते माकडं तुमच्या लगेच जवळ येतात. तर थोडी भीती वाटत होती, कारण ते खूपच मोठे मोठे होते. तर आमचा प्रियांशू तर खूपच घाबरलेला. बट आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. जसं ड्रायव्हर दादांनी सांगितलं, आम्ही रस्त्या खालून आधी काही घेतलेलं नाही प्रसाद वगैरे, तर आम्ही आधी असंच चाललो. आणि हे बघा, आता आम्ही इथे प्रसाद वगैरे घेतलेला आहे. वरती चढल्यावर तुम्ही बघू शकता हे मंदिर आहे. आणि जास्त रश पण नाही आहे खरं तर, थोडी गर्दी कमी असल्यामुळे एकदम छान असं वाटलं. खूपच सुंदर असं निसर्ग होता. आणि इथे सगळे खूप सारे शॉप्स वगैरे पण लागलेले आहेत. हे बघा शॉप आहे तिथे छान बऱ्याचशा वस्तू आहेत जे तुम्ही खरेदी करू शकता इथे आल्यानंतर. समोर कमळाची फुलं आहेत. तर आम्ही इथून आता काय ते पूजेचं सामान वगैरे घेतलं आणि आम्ही इथे चप्पल वगैरे आमच्या सँडल शूज ठेवून आम्ही परत आतमध्ये मंदिराकडे निघायला लागलो. आता मी पण एक्सायटेड आहे हे बघण्यासाठी, कारण हे मंदिर तर दुरूनच खूप सुंदर दिसत होतं. जेव्हा मी टॅक्सीने येत होतो, कॅबने येत होतो, तेव्हाच खूप सुंदर दिसत होतं. आणि आतमध्ये आल्यानंतर तर wow, खूपच छान आहे वातावरण. पण इथे माकडे खूप सारे आहेत आणि ते थोडंसं मला भीती पण वाटत होती व्हिडिओ बनवताना की हातातून मोबाईल ना घेऊन जाऊ, <laughs> त्यामुळे थोडंसं घाबरत घाबरतच बनवत होते. पण हे बघा किती सुंदर असं दिसतंय सगळं बांधकाम. आणि हे खूप जुनं मंदिर आहे, 2000 वर्ष जुनं याचं बांधकाम आहे, तरीही इतकं सुंदर असं होतं. एखाद्या एकदम मेहलमध्ये आल्यासारखं, राजवाड्यात आल्यासारखं फील येत होता. खूप छान होतं आणि इथं फोटो सेशन वगैरे करायला तर खूपच मस्त. तर हे बघा, एक पुरातन काळातला मोठा असा दरवाजा असलेला हा मंदिर आहे आणि इथून आता आपण जाणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता वरतून किती सुंदर असं निसर्ग आहे. इतकं सुंदर जवळून जाणारी एक विहीर, नदीच्या काठी असलेलं गाव, जी लहानपणापासून पुस्तकात वाचत आलो तसला एक वातावरण होतं. wow, मला तर इथून जायचं मनच करत नव्हतं. हे बघा, वरतून तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे सगळं. तर माझं तर मन निघायचं करतच नव्हतं, पण काय करणार, मजबुरी होती. आणि मी इथं जास्त रील्स पण नाही बनवू शकले, हार्डली मी 3-4 रील्स बनवू शकले. पण मला इथे खूप साऱ्या रील्स बनवायच्या होत्या, पण ते नाही झालं पॉसिबल, कारण आम्हाला ट्रेन पकडायची होती. 8:30 वाजेची आमची ट्रेन होती बॉम्बेसाठीची. तर आम्ही पटापट इथून 2 तासात आमचा आवर्त घेतला आणि आम्ही निघालो. पण माझा पाय तर निघत नव्हता, त्यामुळे चालता चालता का होईना मी थोडंफार शूट करतच राहिले. त्यांच्या शूट मी बनवलेलेच आहे. तर फ्रेंड्स, आता तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर, रामटेक मंदिर, मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye, take care.